केडीसीसी बँकेचा अण्णासाहेब पाटील महामंडळाकडून उल्लेखनीय कामगिरीबद्दल सन्मानचिन्ह देऊन गौरव. महामंडळाचे अध्यक्ष आमदार नरेंद्र पाटील यांच्या हस्ते गौरव. मराठा समाजाच्या तीन हजार जणांना रोजगार, उद्योग व व्यवसाय उभारणीसाठी दोनशे पन्नास कोटींचा वित्तपुरवठा. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेने अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळाअंतर्गत मराठा समाजाच्या हजारो तरुणांना रोजगार, उद्योग व व्यवसाय उभारणीसाठी कर्जपुरवठा केला आहे. बँकेच्या या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महामंडळाचे अध्यक्ष आमदार नरेंद्र पाटील यांच्या हस्ते बँकेला सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. कोल्हापुरात रामकृष्ण सांस्कृतिक सभागृहात झालेल्या एक लाख मराठा उद्योजकांची निर्मिती या संकल्पपूर्ती कार्यक्रमात बँकेचा हा सन्मान करण्यात आला. बँकेच्या वतीने व्यक्तिगत कर्ज विभागाचे व्यवस्थापक जालिंदर मगदूम, अधिकारी सुजय खानविलकर व नितीन देसाई या अधिकाऱ्यांनी हा सन्मान स्वीकारला. बँकेने मराठा समाजासह ब्राह्मण समाजातील युवक युवतींना इतर मागासवर्गीय वित्त व विकास महामंडळ, वसंतराव नाईक विमुक्त जाती भटक्या जमाती विकास महामंडळ, महात्मा फुले मागासवर्ग विकास महामंडळ या माध्यमातूनही बेरोजगारांना रोजगार निर्मितीसाठी मोठ्या प्रमाणात कर्जपुरवठा केला आहे. तसेच गोकुळ दूध संघ व तात्यासाहेब कोरे वारणा दूध संघ या माध्यमातून दूध दुग्ध व्यवसायासाठी कर्जपुरवठा केलेला आहे. कोल्हापूर जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक शासकीय योजना राबवण्यामध्ये नेहमीच आघाडीवर असते. बँकेला महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियान, उमेद अशा विविध योजनांमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल अनेक पुरस्कार मिळालेले आहेत. जिल्ह्याच्या कृषी पतपुरवठ्याच्या आराखड्यामध्येही बँकेचा वाटा मोठा असतो. या पद्धतीने शेतीसह ग्रामीण भागाशी निगडीत सर्वच कर्जपुरवठ्यामध्ये इष्टांकांची पूर्तता नेहमीच इतर बँकांपेक्षा जास्त करून या बँकेने जिल्ह्याला सबंध राज्यामध्ये अग्रेसर ठेवले आहे. त्याशिवाय जिल्ह्यातील सर्व सहकारी संस्थांना बँकेमार्फत अनेक सेवा सुविधा दिल्या जातात. या सभासद संस्थांना दहा टक्के लाभांश दिला जातो. बँक लवकरच दहा हजार पाचशे कोटी रुपये ठेवीचे उद्दिष्ट व तीनशे कोटी रुपये नफ्याचे उद्दिष्ट साध्य करणार आहे. यावेळी खासदार धनंजय महाडिक, जिल्हा अग्रणी बँक व्यवस्थापक गणेश गोडसे, भाजपाचे जिल्हाध्यक्ष नेताजी पाटील, पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीचे माजी अध्यक्ष महेश जाधव, सत्यजित उर्फ नाना कदम, राहुल चिकोडे आदी प्रमुख उपस्थित होते. केडीसीसी बँकेने अण्णासाहेब पाटील महामंडळाअंतर्गत केलेल्या उल्लेखनीय कामगिरीबद्दल महामंडळाचे अध्यक्ष आमदार नरेंद्र पाटील यांच्या हस्ते बँकेला सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. Police of India news मीडियासाठी संपादक डॉक्टर युवराज मोरे.